हॅलो.
हॅलो.
हा बोला.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
हा, मला छोटासा अनुभव शेअर करायचा होता.
अरे वा, सांगा ना ताई, कुठून बोलताय?
हा, मी नाव बी नाही सांगत, गाव पण नाही सांगत.
बरं बरं, चालेल चालेल.
हा.
हा, काय अनुभवला ताई?
अ, ताई मला असा अनुभव आला का मागच्या रक्षाबंधन होतं ना.
हं. गेल्या वर्षीचा?
नाही, आता मागच्या महिन्यातलं.
ह्या वर्षीचा. हा हा हा.
पौर्णिमेच.
हो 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 हो.
हा, मग मी दीड वर्षापासून स्वामी सेवेत आहे.
हं, हं, हं.
तर माझं म्हणजे असं स्वयंपाक करत होते, संध्याकाळी पाहुणे येणार होते.
हा बरोबर.
हा, मग कुकर लावलं, मग त्याच्या शिट्ट्याच झाल्या नाही.
अरे अरे!
हा.
बापरे! मग लक्षात केव्हा आलं?
हा, मग ते मग म्हणजे लक्षात आलं, पण म्हटलं शिट्ट्या झाल्या नाही, पण मग आता दोन मिनिटात करू म्हटलं बंद कुकर.
हां, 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 हां.
परत म्हटलं जाऊ दे आता एक दोन मिनिटं राहू देते, आणि तवर तितक्यात बोलले आणि पोळ्या करायला लगेच तवा ठेवला मी एका बाजूला.
बापरे!
हा, ते कुकर लगेच म्हणजे तवा ठेवूस तर कुकर लगे माझ्या पोटावर पडलं.
<unintelligible> अरे, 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 अरे! किती डेंजर!
मग हा, पोटावर पडलं आणि पोटावरून परत खाली पायाजवळ येऊन पडलं.
बाई पायावर?
हा, म्हणजे असं पायाजवळच आपण दर्शन घ्यायला डोकं कसं टेकवतो,
हां, हां. तसं बापरे!
असं एकदम पायाजवळ पडलं.
बाई गं!
तरी म्हणजे मला इतकं ताई पाणी उडालं माझ्या पार डोक्यापर्यंत.
अरे, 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 अरे!
हा, पूर्ण भिजली मी, इतकं पाणी उडालं सगळं घर, मला पळायला पण जमाना.
बापरे! बचको ताई, पोटाला वगैरे काही लागलं का मग?
हा. किती म्हणजे अगरबत्तीचा चटका बसतो इतका सुद्धा चटका बसला नाही ताई मला.
बाई गं! किती कमाल आहे बघा स्वामींची कृपा.
हा हा, स्वामींची कृपा. मी कधीचे म्हणते अनुभव शेअर करल मी.
ताई केवढा मोठा अनुभव दिला हो स्वामींनी.
हो, खूपच म्हणजे पूर्ण माझ्या अंगावर उडाला होता ताई.
म्हणजे ताई तुम्हाला सांगू का?
हा.
याच्यात जीव सुद्धा गेलेले आहेत लोकांचे.
हो ताई, ते डायरेक्ट माझं म्हणजे वटीपोट आहे ना थोडस असं या मोठं आहे.
हां, हां.
उंच, ते माझ्या ओटीपोटावर पडलं आणि ओटीपोटावरून खाली पडलं लगे.
बापरे!
कानापर्यंत माझे फवारे उडाले, डोक्यापर्यंत, डोळ्यापर्यंत, मला व्यवसाय सुद्धा चटका बसला नाही.
बाप बापरे! ताई स्वामींचे आभार मानावे तेवढे कमी आहेत.
हा, स्वामींचे आभार मानावे तितके कमीच आहे, त्याच्यामुळे म्हटलं मी ताईला सांगन.
नाही, नाही. खूप छान ताई सांगितलं, शेअर केलं. आणि तुम्ही काय काय सेवा करता मग?
हा. आज सात मी सेवा तर अकरा माळी जप करते, कधी खाडे पण होता.
हां.
अ, तारक मंत्र घेते आणि घोरकष्टक आणि कालभैरव अष्टक ताई मला काही असं म्हणजे वाचता येत नाही जास्त.
मोबाईलवर लावून देता.
मोबाईलवर लावून देते.
नाही, नाही. लावलं तरी फार मोठी गोष्ट आहे ताई.
हा, श्रीसुक्त मोबाईलवर लावून देते.
ते आपल्या घरात तो नाद घुमला पाहिजे तो नाद.
हा हा, श्रीसुक्त पण मोबाईलवर लावून देते.
अरे वाह!
हा, मी दीड म्हणजे पहिली पण होते, पण मग असं काहीतरी कारणामुळे सेवेतून बाहेर निघाले.
किती हां, हां.
आणि काही पोरं लहान होते, काही अडचण होत्या, मग देव बी माणसाला अडचण नसली का आपण बी तिथपर्यंत जात नाही ना.
हे बरोबर आहे. हे अगदी बरोबर.
हा, मग आता थोड्याशा अडचणी पण आल्या आणि मग स्वामींनी सेवेत घेतलं, मग आता आली.
हं, हं, हं.
एक दीड वर्षामध्ये ताई मी अठरा स्वामीचरित्र म्हणजे अठरा गुरुचरित्र वाचले.
त्या हे बघा. बापरे, बापरे! अठरा?
हो.
बापरे!
आणि जवळपास दोनशे अडीचशे माझे स्वामी चरित्र झाले एक दीड वर्षामध्ये.
अरे वाह!
हा, मी संकल्प केला होता मुलासाठी, नोकरीसाठी.
हां, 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 हां.
हा, पोराला जॉब नाही चांगला, तर मग केले एकशे आठ पारायण.
हं.
केदार दादांना पण एकदा फोन केला होता.
अच्छा. हां, हां.
केदार दादांनी मला दिली होती सेवा, म्हणजे माझा मुलगा थोडा शेअर मार्केटमध्ये हे करायचा ना.
हां, हां, हां.
हम्म, पैसे पण हारायचा आणि ऐकायचाच नाही तो.
शेअर मार्केट म्हणजे कसं आहे ना ताई, एक प्रकारचा तो म्हणजे जुगारच आहे.
हा.
म्हणजे
हा, जुगार आहे ताई, पण मग तो कसं ऐकतच नाही, त्याने पुढचं शिक्षण पण सोडलं.
नाही, नाही. त्याचा त्याचं कसं आहे ताई, त्या म्हणजे त्या शेअर मार्केटचं ज्याचा अभ्यास चांगला असेल, ज्याला मार्केटचं नॉलेज असेल त्याने खरंच करावं, नाही असं नाही.
हं. हा हा हा
पण ते म्हणजे जुगार कसं म्हणते मी, की गेले तर माणूस कंगाल पण होऊन जातो, शून्यात जातो, नाहीतर डायरेक्ट कोट्याधीश होऊन जातो असं आहे.
हा हम्म. हा, ते कसं मग त्याला तो आहे ना ताई, लॉकडाऊन पासून शिकतोय ते लो याच शेअर मार्केटच.
नाही, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे.
त्यांनी क्लास पण लावले.
अच्छा. हां, हां.
हा, पण केले त्यांनी, पण मग थोडासा मागच येत होता. मग आमच्या गल्ली तिथं आहे ना, एक पोरग पासष्ट लाख रुपये हरलं ताई.
हं, हं, हं. बाई गं!
हा, मग त्यांनी शेती इकली, वावर म्हणजे घर गहाण ठेवलं, ते पैसे फेडले.
अरे, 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 अरे!
हा, मग मला टेन्शन यायचं ना माझं, मी लगेच डोकं बांधून झोपायचे. तिकडं दुसरं कोणाचं ऐकलं तर मग आपल्यालाच टेन्शन येतं ना.
बरोबर आहे, बरोबर आहे. हो.
मग मी केला केदार दादांना फोन, तर मग दादांनी सांगितले होतं मला सात पारायण
हां, हां, हां.
आणि उतारा करा म्हणे त्याच्यावरून ते.
अ, उतारा सांगितला का तो नारळाचा आणि त्या मग?
नाही, तो नाही आपला पाच लवंगा, पाच खडे मीठ, पाच कान भीमसेन कापूर, पाच काळे उडीद, पाच तीळ, काळ्या कपड्यात बांधून
हं. हां, हां, हां. उतारा करायचा.
उतारा करायचा होता शनिवारी. मग तो केला मी. पाच म्हणजे सात गुरुचरित्र पारायण पण केले त्याच्यासाठी.
हं, हं, हं.
मग तो थोडासा बाहेर गावी गेलेला आहे छोट्याशा जॉबसाठी.
जाऊ द्या. तो छोटासा जॉब नाही, तोच खरा लाखमोलाचा आहे.
हा.
तो छोटो-छोटो का होईना आपलं पोट भरतो.
हो मग.
पण हे शेअर मार्केटचं काय करायला त्याला ना कधी आलं ना आता घरी, तर मला फोन लावा, मी त्याला सांगेल.
हम्म. हा
त्याला काय सांगायचं, जर तुला असे पैसेच गुंतवायचे आहेत ना, तर एस आय पी घेत जा.
हा
पण तू स्वतः नको ते शेअर मार्केट हँडल करू.
हा.
एस आय पी घेऊन टाकायच्या.
हा, नाही मग त्याला कसं आहे ताई, म्हणजे पोरांना कसं आहे, मग आमचं कमी पैशात होत नाही, आम्हाला जास्त पैसे पाहिजे बुवा असं. तिथं जास्त पैसे भेटतात एकमेकांचं बघून असं असतं ना.
बरोबर आहे, बरोबर आहे. आपला जमाना कसा होता, की आपण काटकसरीत आहे त्याच्यात भागवायचो.
हा. हा हा
हल्लीच्या पिढीचं कसं आहे त्यांना खूप लागतं उडवायला.
हा मग त्यांना खूप लागतं. आपण म्हणजे पाच हजारापासून पण दिवस काढले ना ताई.
हो.
हा
ताई आम्हाला तर दोन आणि अडीच हजारच पगार होता हो सुरुवातीला बाराशे.
हा नाही माझं लग्न माझं लग्न झालं तेव्हा पाच हजार पगार होता.
हं, आम्हाला बाराशे वगैरे असा पगार होता त्यावेळी.
हा मग ते पार असं ना अठ्ठ्याण्णव नव्याण्णव पासून ताई ना.
नाही सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ला.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशीचा अरे बापरे.
हां, मी सत्याऐंशी ला लागली आहे ना, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ला नोकरीला.
हा त्र्याऐंशीचा तर माझा जन्मच आहे बुवा.
अच्छा, अच्छा, अच्छा. <chuckles> हां, पण ना त्या मुलांना काय सांगायचं, आपण काय कमवतो त्याच्यापेक्षा किती काटकसर करतो, हीच मोठी सेव्हिंग आहे म्हणा.
हम्म. हा हा हा. हो ताई त्याला मी सांगते पण पोरं कसे आता ऐकत नाही मग मी त्याच्यासाठीच आता म्हणजे जी सेवा करते ना मी घरामध्ये सगळी सेवा त्याच्यासाठीच आहे.
हो ना?
हा म्हणजे त्यालाच सुधरावा स्वामी आता म- मी तर नाही सुधरू शकले पण स्वामींना सांगितलं तुमच्या ओटीत टाकला तुम्हीच त्याला बुद्धी द्या आणि तुम्हीच त्याच्या मागे राहा उभे.
नाही होईल, सगळं छान होईल. त्याला सद्बुद्धी नक्की देतील स्वामी.
हा मग स्वामींना तेच सांगते मी तुम्हीच सद्बुद्धी द्या तुम्हीच करून घ्या सगळं काय करायचं ते.
हं, हं. बरोबर आहे, बरोबर आहे. किती मुलं आहेत तुम्हाला?
हा हा, मला एक मुलगा एक मुलगी आहे ताई.
मग तिचं लग्न वगैरे झालं असेल सगळं?
नाही मुलगीचं आता बी एम एस ला ऍडमिशन झालंय मागच्या वर्षी.
अरे वाह! मग काय ताई मस्तच, मस्त.
हा त्याला बी फार्मसी टाकलेलं आहे त्याला धंदा करायचा होता ताई.
हां, हां, हां.
हा धंद्याला कसं आता आपल्याकडून म्हणजे एवढं भांडवल नाही पैसे नाही मेडिकलचं.
बरोबर, बरोबर.
आणि त्याचे पप्पा थोडस म्हणजे इतका पैसा अटकवायचं म्हणजे अटक म्हणजे ऐकत नाही माणसाचं कसं असतं स्वभाव.
बरोबर. नाही त्यांचं चुकीचं नाही ना ताई, ते त्यांच्या कष्टाचे आहेत.
हम्म.
ते तुमच्या दोघांसाठी आहेत ते पैसे, त्याच्यासाठी थोडी आहेत.
हो ना.
त्याला तुम्ही पायावर उभं केलं ना, बस झालं तुमचं कर्तव्य केलं तुम्ही.
हा पण हो त्याला म्हंटल ना यातला एम फार्म कर म्हटलं.
बरोबर आहे, हो.
हा त्याने ते शेअर मार्केटच्या नादी लागून एम फार्म पण नाही केलं ताई.
नाही, आपोआप तो ना आता बाहेर गेला ना, जगाचे टक्के टोणपे मिळाले, जगाचे अनुभव मिळाले, की माणूस शहाणा होतो.
हा हा मग ते तर आहे आणि कसं आहे ज्याचे लेकर काहीतरी करता त्याला असं वाटतं आमचे लेकरं खूप करता आणि काही आपल्या म्हणजे असं एखादं पोरग करत नाही तर लोक हसता बोलता पण ना हो ताई.
तर त्या लोकांच्या हसण्या बोलण्या ते बघा, ते काय आपलं घर चालवायला येत नाही.
हं. ते तर आहे पण मग आपल्याला थोडासा असा अपमान वाटल्यासारखा वाटतो पोरांच्या याच्यामध्ये.
काही नाही वाटू द्यायचं, करेल तो खूप छान होईल ताई त्याचं.
हा मग तेच ऐकायचं होतं ताई.
पण त्या लोकांसाठी त्याला बोलायचं नाही पण.
नाही ताई आम्ही बोलत नाही आता आजकालचे कसे पोरं आले आपल्याला तेवढं एकच आहे आणि आमचं कसं आहे ताई म्हणजे माझ्या माझं चांगलं आहे पण मला असं वाटतं स्वामी तुम्ही मला दिलं पण फक्त आता माझ्या पोराला द्या तुम्ही.
हं, हं, हं. ऐका ताई, आता ना तो ज्या रूममध्ये झोपतो ना त्या रूममध्ये दक्षिण कोपऱ्यात पूर्व आणि दक्षिण जो कोपरा आहे ना, तिथे चोवीस तास पेटेल असा दिवा लावून द्या छोटा.
हा हा हम्म हम्म.
हा का?
वरून काचेचा. बघा त्याचं सगळं चेंज होऊन जाईल.
बर ताई, पण तो आता तिकडे आहे ना बाहेर गावी मग आता.
मग त्याला त्याच्या रूममध्ये सांगा ना दक्षिण कोपऱ्यात लावायला.
असं करू का? बर चालेल.
हां, लावेल तो. लोक त्यांना ना श्लोक-बिक म्हणण्यापेक्षा असं सांगितलं की एकदा लावून दिला की मोकळे.
बर बर. हो, तरी मी त्याच्याच पॉकेटमध्ये म्हणजे असं संरक्षण यंत्र दिलं, छोटा स्वामींचा फोटो दिला.
अरे वाह!
हा, तारक मंत्राची रक्षा दिली थोडीशी, आपण गुरुचरित्र पारायण होतं ते पण दिलं.
अरे वाह!
हा, रक्षा म्हटलं जाऊ दे बाबा आता लांब असल्यावर कसं आपल्याला टेन्शन येतं, जवळ असलं का आपण घेतो काळजी.
हं. बरोबर आहे, बरोबर. नाही त्याला ना तुम्ही त्याच्या दक्षिण कोपऱ्यात अ, दिवा लावायला सांगा चोवीस तास आणि ना त्याला जर वेळ असेल तर त्याला म्हणा ताईंना मेसेज कर असं.
हा. हा. बर बर चालेल.
मग त्याने विचारलं की मी अजून डिटेल सांगेल. हां.
हो हो हो.
श्री स्वामी समर्थ ताई.
हा हा स्वामी श्री स्वामी समर्थ.
मी शेअर करते.
Thank you ताई.
हां, मी शेअर करते.
हा. मी एक दिवस फोटोला फोन लावला होता ताई, दोन चार दिवस झाले तेव्हा रात्री.
हां, श्री स्वामी. अच्छा. नाही हल्ली ना सगळं गणपतीमध्ये ना काय होतं, एवढे विसर्जनाचे आवाज ना, त्याच्यात ते अनुभव घेऊन पण उपयोग नव्हता.
मी दा हा हा. हा, नाही मग मी तेच विचार केला, मी एक दिवस लावला बघ दहा वाजता, तुम्ही मला दहा अठराला परत रिटर्न कॉल केला.
हं, हं, हं.
हा, मग एकच रिंग वाजली, आम्ही तर झोपून गेलो होतो, मग काही ऐकायला नाही आलं.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा, मग नंतर म्हटलं जाऊ द्या आपण आता गणपती विसर्जन झालं का तेव्हाच करू.
बरोबर आहे, बरोबर.
हा, आमच्या इथं पण खूप आवाज होता.
हो ना?
हा.
हां, मी शेअर करते हां ताई.
हा ताई, नोकरी लागली पाहिजे बर का बाळाला चांगली. <laughs> मी परत त्याचा अनुभव शेअर करल.
शंभर टक्के लागेल. हो ताई, शंभर टक्के लागेल. आता तुम्ही अनुभव पण शेअर केलाय ना, नक्की लागेल.
हो हो.
श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ.